जितेंद्र आव्हाड किंवा आर एस शिवसेना काय करणार आहे हे लढल्यापेक्षा तुमच्याकडे कोणतं चिन्ह शिल्लक राहिलं याची चिंता करावी आम्ही कुठलं चिन्ह लढणार नाही लढणार हे भाजप आर एस एस शिवसेना पाहिजे त्याला आमच्या भीतीपेक्षा स्वतःची भीती बाळगावा की त्यांचं काय होणार ज्याला आमचं भविष्य दिसतं त्यांनी त्याचं भविष्य सांगाव ना जितेंद्र आव्हाडांनी असा दावा केला ये ये की येत्या निवडणुकीत जे काही भाजपच्या सोबत सत्तेमध्ये त्यांना कमळाच्या चिन्हावरती निवडणूक लढावी लागणार असा दावा केला त्यांनी जितेंद्र आव्हाड आणि भाजप किंवा आर एस एस शिवसेना काय करणार आहे हे लढल्यापेक्षा तुमच्याकडे कोणतं चिन्ह शिल्लक राहिलं याची चिंता करावी तुम्हाला तुम्ही कोणत्या चिन्हावर लढणार आहे आम्ही कुठल्या चिन्हावर लढणार नाही लढणार हे भाजप आर एस एस शिवसेना पाहिजे तुम्ही तुमचं बघा ना तुमची काय परिस्थिती आहे पहिली गोष्ट ज्याला आमचं भविष्य दिसतं त्यांनी त्याचं भविष्य सांगावं ना आम्ही आमचं बघू त्यांना भीती दोन हजार आमच्या भीतीपेक्षा स्वतःची भीती, भीती बाळा की त्यांचं काय होणार आहे संजय राऊतांनी असा एक आरोप केलाय की शिंदे गटामध्ये लोक आहेत मग आता एवढा मोठा काल आदित्यचा पाडा मंत्रालयामध्ये वाचला गेला मुख्यमंत्र्यांनी वाचला टेंडर घोटाळ्याचा तो काय आहे पंचवीस वर्षापासून महापालिकेच्या टेंडर घोटाळ्यामध्ये कोण गाजत आहे तुम्ही कपन सोडले नाही तुम्ही खिचडी सोडली नाही खिचडी चोर झाले तुम्ही लोकांचं शिवर इंजेक्शन सोडलं नाही तुम्ही शेवपेटी सोडली नाही कोणत्या बाजाराकडे लक्ष द्यायचा आता बाकी आम्ही समजू शकतो बाहेरचं पण गोरखरीपेक्षा तोडाची खिचडी पण नाही सोडत हे आरक्षणाच्या मुद्द्यावरती गोरमाल करत आहेत काय करायचं काय नाही <coughs> ते तुम्हाला येणाऱ्या काळात आमचं दिसणार आहे त्याच्यामुळे कोण काय विरोधी पक्षनेता आम्ही काय त्याला मोजत नाही पण एकनाथ शिंदे साहेब हा एक वशनीय माणूस आहे शिवराजची शपथ त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांच्यावर राज्यातल्या सगळ्या धर्माच्या लोकांचा विश्वास आहे आणि म्हणून धनगर आरक्षण असेल लिंगाचं असेल वडर समाजाचं असेल मुस्लिम समाजाचा असेल ब्राह्मण समाजाचा असेल ओबीसीला धक्का किंवा इतर समाजाला धक्का न लावता असेल या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ बसून योग्य ते निर्णय घेतील एकनाथ शिंदे हे रेशीम बागेत गेले होते त्यावर संजय राऊत म्हणतात की रेशीम किडे घेऊन गेले होते रेशीम किडे घेऊन गेले होते म्हणतात रेशीम किडे घेऊन जायचा काय विषय आहे आज राज्यामध्ये एकनाथ शिंदेसाहेब रेशीमासारखे चमकूनच राहिलेले आहे ते सुद्धाच आच, आज आजच्या मध्ये महाराष्ट्राचा एक अष्टपैलू नेतृत्व म्हणून पुढे येऊन राहिलेले आहे एक अनमोल चमकणारा हिरा म्हणून समोर येऊन राहिलेला आहे एवढ्या मदती कधी पाहिल्या का सगळ्या राज्यामध्ये कधी कोणी कधी दिल्या का मागच्या सरकारने कोणी आजपर्यंत कुठेही दुर्घटना घडू एकनाथ शिंदे हजर कोशाळवाडीत पाय तुरळत गाडा तुरळत पाण्यात एकनाथ शिंदे हजर समृद्धीवर पंचवीस लोक जळले एकनाथ शिंदे हजर कुठं काही घटना घडू द्या एकनाथ शिंदे हजर तुम्ही तर घराच्या बाहेर निघले घुसखोरी झाली त्यामध्ये ज्यांनी पास त्यावरून शरद पवारांनी केला की आ, पास कोणी दिली याची किंमत सरकारला मोजावी लागेल काही कोणाला किंमत मोजावं लागत नाही ते काही घुसखोर काही शस्त्रधारी नव्हते ते काही आतंकवादी नाहीत ते काही देशाची दुष्पण नाहीत उन्हाळ पुर आहेत आणि काहीतरी लक्ष वेधण्याकरता त्यांनी हा प्रकार केलेला आहे याला उन्हा उन्हाळ टप्पू पण दुसरं काय आपण म्हणू शकत नाही ना ते घुसखर आहेत ते ना आतंकवादी आहेत देशद्रोही पाच सात मुलं एकत्र आले आणि काहीतरी वेधायचं म्हणून कृत्य आहे सरकार का फिरवत आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात मी सगळ्या धर्माच्या संदर्भात बोललो पण कट ऑफ डेट मी कधी दिली नाही कधीच दिली नाही आम्ही जे कायदेशीर बसेल आम्ही तेच देणार आहे उद्या कोणीही लढून उद्या एका अर्ध्या दिसतात शेवटी सरकार कायद्याने चालतं कायद्यानुसार जर आपण करणार नाही तर ते सगळं खोटं पडेल उद्या हेच आंदोलन करते म्हणतील तुम्ही आम्हाला फसवलो म्हणून धोका दिला म्हणून मग त्याला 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 उत्तर कोण द्यायचं त्याला उत्तर कोण द्यायचं किंवा ते जर आरक्षण जर सर कोर्टात फेल ठरलं तर इतक्या मोठ्या मराठा समाजाचं काय पाव म्हणजे त्यांच्या बिचार्यांचं जे काही उद्ध्वस्त होणार आयुष्य आहे त्याचे पाका पापाचे भागीदार आम्ही व्हायचं आहे का त्याच्यामुळे आंदोलनकर्त्यांनी आंदोलनाची भूमिका ठेवावी सरकार कायदेशीर काम करून डायले आणि जे फेब्रुवारी मध्ये साहेबांनी सांगितलं तोपर्यंत सगळे कायदेशीर अहवाल येणार आहे आणि त्यावेळेला टिकणार आरक्षण त्यांना मिळणार महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका